किती वर्षापासून करताय?
मला जवळजवळ 17-18 वर्ष झाले मला.
काय काय कार्यक्रम करत असतो?
माझे कार्यक्रम गोंधळ, जागर, अंबाबाईचा गजर, बाळाचं नामकरण, बड्डे असला तर बड्डे पण करायचा, कारण की लोककलावंत असल्यामुळे आम्हाला सर्व कला सादर करावी लागते. आणि माझा सर्व हा संच, आमचे प्रभाकर महाराज, लक्ष्मण भाऊ ढोलक वादक, दीपक भाऊ, तुकडो भाऊ, ह्या माझ्या दोन्ही पार्टनर, मी स्वतः सोयगावकर आणि आमचा पूर्ण संच आणि व्यसनमुक्ती सर्व देवाने दिलेलं जेवढं आम्ही हे करतो.
स्वच्छता अभियान असे स्त्रीभ्रूण हत्या.
17-18 वर्ष आले मला आम्ही हा वारसा चालवतो आहे आणि ही परंपरा असल्यामुळे आम्ही याला कुठंच असं सोडू शकत नाही. हिंदू धर्माची परंपरा आहे आणि खंडोबा सर्व दैवत आहे महाराष्ट्राचं, आदिमाशक्ती ही सुद्धा, आणि तिचीच आम्हाला देणे सर्व मंडळाला.
तरी एवढी जिवंत कला असल्यास बाब तरी अशा चांगल्या कलावंतांची शासनाने कदर नाही बा, वयाची आट म्हणून ते काही मानधन, ते मानधनाच्या बाबतीत आम्ही बरेचसे वेळा प्रयत्न केले.
हो.
काही खोट्या कलावंतांची वय नसताना मानधन चालू आहे. जी ओरिजिनल कलावंत आहे, जी जिवंत कला दाखवत आहे, त्यांची मानधनाले गव्हर्मेंट आट दाखवतं की वयाची आट पाहिजे बा.
माझा एकच संदेश आहे पूर्ण देशाला, हिंदू धर्माला, की ही कला ही चालू झाली पाहिजे, कुठे थांबायला नाही पाहिजे, कारण की ही आपली हिंदू धर्माची प्रथाच आहे. लग्नामध्ये घातलेला गोंधळ हा नेहमी सज्ज आणि शुभ असतो. म्हणून माझा हेच संदेश आहे सर्व गावकऱ्यांना किंवा महाराष्ट्राला की बुवा हे गोंधळ केले पाहिजे, घातले पाहिजे, कारण की यांना आपलं कुलदैवत कळून येतं. देवाचा जयघोष केल्याने आपल्या घरात शांतता मिळते, मुलं बाळ आनंदी राहतात, असं मी नेहमी सांगत असते कार्यक्रमातून.